बेस्ट मुख्यमंत्री कोण, uddhav thackeray की eknath shinde? बच्चू कडूंचे सूचक विधान. तर काय म्हणाले बच्चू कडू, तुम्ही एका छोट्याशा व्हिडिओ क्लिपद्वारे तुम्हाला एकदा बघून घ्या.
दोन मुख्यमंत्र्यांचा कार्यकाळ जवळून पाहिलाय तुम्ही, तिथे समर्थन पण दिलं होतं. कोणते मुख्यमंत्री तुम्हाला चांगले?
एकदम बेस्ट आतापर्यंत दोनच नाही, मी अशोकराव चव्हाणपासून मुख्यमंत्री पाहिले तर आतापर्यंत सगळ्यात बेस्ट हे एकनाथजी शिंदे मला वाटले, माझे व्यक्तिगत मत आहे.
आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमधील आरोप प्रत्यारोप तीव्र झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. अशातच बच्चू कडू प्रहार संघटनेचे प्रमुख यांनी एक सूचक विधान आपल्या स्पष्ट भाषेत केले आहे. पत्रकारांशी बोलताना कडू म्हणाले, लाडका भाऊ योजना आणली, सर्व काही धडधाकट असलेल्या तरुणांना सरकार जादा पैसे देते आणि ज्यांना हातपाय नाही त्यांना 1000 रुपये वळ करते, हे योग्य नाही. आम्ही येत्या 9 तारखेला ऑगस्ट क्रांती दिनी विभाग आयुक्त कार्यालयावर निराधार आणि दिव्यांगांना घेऊन मोर्चा काढणार आहे. राज्य सरकारने केवळ जातीनिहाय आणि मतदारांना खुश करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण आणि लाडका भाऊ ही योजना आणली आहे, अशी टीका बच्चू कडू यांनी सरकारवर केलेली आहे. बच्चू कडू म्हणाले, मी मांडलेले मुद्दे संपले की विषय संपला, मग मी निवडणूक लढणार नाही. आम्ही एकटे लढणार आहोत, शेतकऱ्यांसोबत घेऊन लढणार आहोत. मराठवाड्यात यंदा विधानसभेचे उमेदवार देणार आहेत, असे बच्चू कडू यांनी म्हटले आहे. पत्रकार परिषदेत बोलत असताना कडू यांनी बेस्ट मुख्यमंत्री कोण याबाबत प्रश्न विचारण्यात आला. यावर बच्चू कडू यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, अशोक चव्हाण यांच्यापासून आतापर्यंत अनेक मुख्यमंत्री पाहिले, पण आतापर्यंत सर्वात बेस्ट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वाटल्याचे असे त्यांनी सांगितले. uddhav thackeray यांच्याबद्दल विचारले असता ते म्हणाले, uddhav thackeray पक्षप्रमुख म्हणून ठीक आहेत, पण मुख्यमंत्री म्हणून नाहीत, असे बच्चू कडू यांनी स्पष्ट या व्हिडिओद्वारे म्हटले आहे.